नाशिक येथील कुंभमेळ्यासाठी तपोवन परिसरातील 1800 झाडांच्या तोडणीस तात्काळ स्थगिती मागणी संदर्भातले निवेदन आज धुळे जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने देण्यात आले.
नाशिक येथे कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं, परंतु कुंभमेळावा हा झाला पाहिजे हे संपूर्ण हिंदू बांधवांची इच्छा आहे. तरी देखील नाशिकमध्ये जे तपोवनामध्ये जे 1800 झाडांचं जे कत्तल केलं जात आहे, त्या कत्तलेच्या निषेधार्थ आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय त्यांना निवेदन दिलेलं आहे तर ती कत्तल थांबवण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आणि महाराष्ट्र सरकारने असा कायदा केलेला आहे का एक वृक्ष तोडला म्हणजे तुमच्यावरती 302चा गुन्हा दाखल होतो आहे. मग आता हे 1800 झाडं तोडायचा जो प्रयत्न करताय, तर मग माझं म्हणणं असं आहे का संपूर्ण मंत्रिमंडळावरती याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.